नमस्कार मंडळी, मी सध्या आहे कुंभार्ली घाटामध्ये आणि या घाटामध्ये एक दृश्य पाहून तुम्हीसुद्धा थक्क व्हाल. तुम्ही विचारात पडाल, नक्की हे पाणी येते तरी कुठून? लांबून पाहताना हा तुम्हाला एक सामान्य धबधबा दिसेल. वरून खाली पाणी वाहतंय असा भास होतो. पण जितक्या जवळ जाईल ते दृश्य अचानक भयानक वाटायला लागतं. कारण हा धबधबा डोंगराच्या मध्यातून बारीक फटीतून बाहेर पडताना जाणवतो. कुठलाही मुख्य स्रोत नाही ना नदी, तरीही पाणी धबधब्यासारखं वाहत आहे.
आता जवळून बघा, वरून पाणी येतंय असं अजिबात नाही दिसत. पाणी थेट दगडाच्या पोटातून बाहेर येतंय. हे पाणी येतंय तरी कुठून?
भूमिगत झऱ्यामुळे का इथे काय अजून रहस्य दडलंय?
जितकं पाहतो तितकं हे ठिकाण अधिकच रहस्यमय दिसायला लागतं. तुम्हाला असं काही ठिकाण पाहायला मिळालंय का, किंवा या ठिकाणामागचं कारण तुम्हाला माहीत आहे? कदाचित इथे कुठे जमिनीखाली पाण्याची मोठी वाहिनी असेल किंवा हा असा एक अद्भुत चमत्कार असू शकेल. तुमचे मत नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा रहस्यमय जागा निसर्गामध्ये खूप आहेत, पण हा कुंभार्लीतील धबधबा माझ्यासाठी खास राहील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.